आम्ही अभिष्ट चिंतन करतो त्यांचं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून एक संघर्ष योद्धा या पुस्तकाचं प्रकाशन आज झालं आदरणीय परमपूज्य गोविंदगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि त्या संघर्ष योद्धा या पुस्तकामध्ये खासदारांची शिरंगाप्पांची ही वाटचाल दाखवली अगदी ग्रास रूटचा कार्यकर्ता ते दिल्लीचा तख्त म्हणजे खासदार ही वाटचाल जी आहे हा संघर्षाचा खऱ्या अर्थाने काळ आहे हा संघर्ष करून इथपर्यंत पोचलेला कार्यकर्ता आहे आणि म्हणून त्यांना अनेक संसदरत्न पुरस्कार आठ वेळा मिळाले संसद महारत्न पुरस्कार मिळाला अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेला आहे आणि या महा या मावळच्या जनतेने देखील त्यांना भरभरून आशीर्वाद दिले त्यामुळे त्यांनी तीनदा खासदारकी भूषवली तीन त्यांनी विजयाची हॅट्रिक केली आणि म्हणून आज त्यांच्या या प्रकाशन सोहळ्याला पुस्तकाच्या संघर्ष योद्ध्याच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हा संघर्ष योद्धा हे पुस्तक जे आहे हे येणाऱ्या तरुण पिढीला एक मार्गदर्शक गाईड ठरेल आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांनी काम कसं करावं कार्यकर्त्यांना कसं जपावं या सगळ्या पुस्तकामधून वाचायला मिळेल आणि म्हणून हे सर्व सर्वांनी ते वाचावं असं मी आवाहन करतो मुंबईत आव्हान अजित पवारांनी केलेलं आहे अरे मुंबई महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था जसं विधानसभेत महायुतीचा झेंडा फडकला तसं लँडस्लाईड मॅन्डेट जनतेने विधानसभेत दिलं तसंच महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील अतिशय दैदिप्यमान असं यश मिळेल आणि महायुती पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था देखील जिंकेल कोण खुश आहे दोन चार माणसं सोडली तर कोण खुश आहे आणि त्यामुळे लोक जी आहेत ती आज पण बघितलं आपण किती लोकांनी प्रवेश केलाय उभाटाच्या म्हणून उभाटाच्या लोकांनी प्रवेश केला त्या आम्हाला शिव्या देण्यापेक्षा आम्हाला शिव्याशाप आरोप करण्यापेक्षा ही लोक का आपल्याला सोडून जात आहेत याचं आत्मचिंतन केलं पाहिजे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आता काहीतरी डॅमेज कंट्रोलची काहीतरी बैठक होती हा ज्यांनी हिंदुत्वाला डॅमेज केलं शिवसेनेला डॅमेज केलं बाळासाहेबांच्या विचाराला डॅमेज केलं शिवसैनिकाला डॅमेज केलं आता काय डॅमेज कंट्रोल आता कशी इमेज झाली ते बघा ऑपरेशन जाधव ऑपरेशन मध्ये आहेत अरे टायगर बिगर काय नाही लोकांचं जे येत आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि स्वतःहून लोक येत आहेत स्वतः विश्वास ठेवत आहेत काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी लोकं जातात विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललो आहे विरोधी जे लोक आहेत त्यांना लोक सोडत आहेत आणि महाराष्ट्र विरोधी महाराष्ट्र विकास विरोधी यांना लोक सोडतायत आणि ती आमच्याकडे येत आहेत आणि जो विश्वास दाखवत तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतायत भरून लोक येतात को क्या लोगों की बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है दुखद घटना है और हम उनके परिवार के दुख में शामिल हैं आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी भी देश के प्रधानमंत्री उनके परिवार के साथ हैं और निश्चित रूप से उनके परिवार को जो भी सहयोग करना है वो तो निश्चित रूप से हमारे आदरणीय प्रधानमंत्री करेंगे